नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. केंद्र सरकारने जानेवारी 2024मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ केली होती. त्यानंतर 1 जानेवारीपासून कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता मिळत आहे. यामुळे त्यांच्या मूळ वेतनामध्ये तर भर पडणारच आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांचे गणितही बदलणार असून जुलै 2024पासून मिळणारा महागाई भत्ता शून्यातून मोजला जाणार आहे. किंबहुना महागाई भत्ता 50% झाला तर तो आपोआप शून्यातून मोजला जाईल अशी तरतूद पाचव्या वेतन आयोगामध्ये होती. जानेवारी ते जून दरम्यान AICPI निर्देशांकाच्या आधारे त्याचे आकडे निश्चित केले जातील. जानेवारी महिन्याचा AICPIचा आकडा फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार महागाई भत्त्यात 1% वाढ झाली आहे. म्हणजेच महागाई भत्ता 51% वाढला आहे. पण फेब्रुवारी महिन्याचा AICPI निर्देशांकाचा आकडा अद्याप जाहीर झालेला नाही. त्यामुळे महागाई भत्त्याची गणना 50% पुढे जाणार की शून्यावर येईल असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. यापूर्वी सरकारने 2016मध्ये सातवा वेतन आयोग लागू करताना महागाई भत्ता शून्यावर आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता 50% पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि 50% जे पैसे केले जातील ते कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनामध्ये जोडले जातील. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 30,000 रुपये असेल तर त्याला 50% महागाई भत्त्यानुसार 15,000 रुपये मिळतील. हा महागाई भत्त्याच्या मूळ वेतनामध्ये जोडला जाईल आणि मग तो शून्यावर आणला जाईल. म्हणजे त्याचा मूळ पगार 45,000 रुपये इतका करण्यात येईल. तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्त्याची गणना जुलैमध्ये केली जाईल, कारण वर्षातून दोनदा सरकार महागाई भत्त्यात वाढ करत असते. जानेवारीमध्ये मंजुरी मार्चमध्ये देण्यात आली. त्याचबरोबर पुढील सुधारणा जुलै 2024मध्ये करण्यात येणार आहे. अशा परिस्थितीत महागाई भत्त्याचे जुलैमध्येच विलिनीकरण करून त्याची मोजणी शून्यातून केली जाणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. धन्यवाद.